नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. तर जी काही नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे स्टाफ नर्सची, त्या पदासाठी आपण आवश्यक असे प्रश्न या ठिकाणी दररोजच्या लेक्चर किंवा सिरीजद्वारे कंटिन्यू करत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो भाग आहे 12व्या क्रमांकाचा. या अगोदर जे भाग पाहिले नसतील पाहून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना थोडंफार हँडरायटिंगचं किंवा माझी हँडरायटिंग समजत नव्हती, त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट होती की सिरीज जी आहे ते डिजिटल बोर्डवर टीचिंग करा किंवा व्हिडिओ वगैरे त्या बोर्डवर अपलोड करा, असं खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मागणी होती. तर त्यांच्या मागणीला अनुसरून या ठिकाणी आज आपण किंवा आजपासून हे डिजिटल स्वरूपात कव्हर करणार आहोत. त्याच पद्धतीचं लेक्चर असणार आहे, काळजी नका करू, ॲडिशनल इन्फॉर्मेशन सगळी माहिती दिली जाणार आहे. तर भाग सुरू करण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. एकदम चांगली आणि दर्जेदार तयारी अतिशय कमी वेळेमध्ये जास्तीची तयारी आपण या ठिकाणी करून घेतो. तर बघा पहिला प्रश्न, आणि वही पेन घेऊन बसा ॲडिशनल इन्फॉर्मेशनसाठी. तर काय म्हणतो की मानवाच्या शरीराची उंची जी आपण सर्वात जास्त प्रश्न जे आहेत ते तुम्ही काय करा, जे मानवाशी रिलेटेडच जे काही तुमचं आहे तांत्रिक सिलेबस त्याच्यामध्ये जास्त रिलेटेड करा. तर शरीराची जी उंची वाढविण्यासाठी आवश्यक असणारं संप्रेरक डॅश ग्रंथी निर्माण करतात. तर शरीराची जी उंची आहे ते वाढविण्याचं काम करणारं संप्रेरक कोणतं आहे? तर ते जे संप्रेरक आहे ते वाढीचं संप्रेरक आहे, त्याला विशेष नाव काहीही नाहीये. जे कोण निर्माण करतात तर पियुषिका ग्रंथी या ठिकाणी त्या निर्माण करत असतात. आता लक्षात असू द्या, हे हायलाइटेड असलेलं उत्तर असेल आपलं, त्याच्यासोबत ॲडिशनल इन्फॉर्मेशन लिहून घ्या. आता ही जी पियुषिका ग्रंथी आहे या ग्रंथीला जे आहे ते एक नाव आहे, टोपण नाव वगैरे म्हणा, तर त्या ग्रंथीला म्हणतात मास्टर ग्रंथी. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि व्हिडिओच्या शेवटी काय करा, ही पद्धत चांगली की अगोदरची जी होती तीच पद्धत चांगली हे कळवा. आणि या पियुषिका ग्रंथीचं जे आहे ते आपण काय म्हणू शकतो, स्थान वगैरे. स्थानच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर ही जी पियुषिका ग्रंथी आहे ना, ही आपल्या कुठं जे हायपोथॅलमस नावाची ग्रंथी आहे ना, जे आपलं शरीराचं काय करते, तापमान नियंत्रित करत असते, हायपोथॅलमस. याच्या खाली हे सगळं मस्तिष्क जे आपल्या मेंदू असतात ना, मस्तिष्कच्या भागामध्ये असणाऱ्या या ग्रंथ्या आहेत. तर हायपोथॅलमसच्या खाली असणारी ही काय आहे, ग्रंथी आहे. आणि या ग्रंथीचं जे वजन वगैरे आहे ना, या ग्रंथीचं तेवढं डिटेलमध्ये नका करू, बट जस्ट असू द्या इन्फॉर्मेशन. 0.6 ग्रॅम या ग्रंथीचं वजन या ठिकाणी असतं. आलं लक्षात. त्यानंतर बघा, हिचे कार्य खूप सारे आहेत बरं. हिचे कार्यांच्या बाबतीत जर विचार करायचा पाहिला तर ज्या काही गर्भवती महिला असतात ना, तर त्यांना जे स्तन स्तनातील जे दूध असतं त्याच्या उत्पादनासाठी हे कार्य वगैरे करत असतात. म्हणजे परिपूर्ण यांचंच नसतं, बट यांचा कार्यभार वगैरे लागतो, आवश्यक असतो. त्यानंतर या रक्तदाबावर सुद्धा काय करत असतात, मदत वगैरे करत असतात, नियंत्रण. त्यानंतर जे तुमचं प्रजननाच्या कार्यामध्ये सुद्धा या काय करतात, कार्य वगैरे यांचं आहे त्याच्याशी निगडीत. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा, हे जे ऑप्शन दिले ना कुठं, हा आता जे दुसरे ऑप्शन आहेत अवटु ग्रंथी आणि थायरॉइड ग्रंथी, लक्षात असू द्या, हे अवटु आणि थायरॉइड हे दोन्हीही एकच ग्रंथी आहेत, लक्षात असू द्या. कधी कधी तुम्हाला कन्फ्युजन मध्ये टाकत असतात, तर अवटु आणि थायरॉइड एकच आहे. आणि ही जी ग्रंथी आहे ना, ही जी ग्रंथी, तर ही ग्रंथी काय करते, थायरॉक्सिन नावाचं जे संप्रेरक आहे ते या ठिकाणी निर्मिती करण्याचं काम ही काय करते, ग्रंथी या ठिकाणी करत असते. आलं लक्षात? थायरॉक्सिन हे थोडं ॲड करा. आलं लक्षात? त्यानंतर आता सगळ्यांना माहित आहे हे पित्त, पित्ताच्या बाबतीत सगळ्यांना माहित असेल, सॉरी हे यकृत, यकृत काय करते, पित्ताची निर्मिती करते, ग्लायकोजनचं भांडार त्याला म्हणतात, ग्लायकोजनची साठवणूक करणारं ते यकृत असतं. आणि त्यानंतर सर्वात मोठी ग्रंथी जी आहे ती यकृतच आहे. आलं लक्षात? लिहून घ्या, आशा करतो आवडत असेल, सबस्क्राईब अवश्य करा. त्यानंतर दवाखान्यात डोळे धुण्यासाठी कोणत्या आम्लाचा वापर केला जातो? तर दवाखान्यामध्ये जे डोळे धुण्यासाठी या ठिकाणी कोणत्या आम्लाचा वापर करतात हो, तर ते करतात बोरिक आम्लाचा. लक्षात असू द्या, वेगवेगळ्या आम्लाचे प्रकार तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे म्हणजेच कोणतं, हे नायट्रिक आम्ल. नायट्रिक आम्लाचा वापर कशासाठी करतात, जे काही विस्फोटक, विस्फोटक म्हणजे बॉम्ब वगैरे हे बनवण्यात वगैरे वापरलं जातं, थोडंफार याच्यामध्ये प्रमाण वगैरे असतं. त्यानंतर अजून जर याचं पाहिलं कोणाचं, ऑक्झॅलिक आम्लाचं, याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर याचा जो वापर आहे ना, जो लोखंडावरील गंज आहे ना, लोखंडावरील जो गंज आहे तो या ठिकाणी त्याला चढू नये म्हणून किंवा चढलेला जरी असेल तर तो काढण्यासाठी या आम्लाचा या ठिकाणी वापर करतात. हे टार्टारिक आम्ल हे काय चिंचेमध्ये उपलब्ध असतं, हेही लिहून घ्या. आलं लक्षात? चला, आणि अजून एक महत्वाची सूचना सगळ्यांना, आता आपण या ठिकाणी काय तांत्रिकचे प्रश्न वगैरे कव्हर करत आहोत, बरोबर. आता जे नॉन टेकचे प्रश्न आहेत ना ते तुम्ही कशा पद्धतीचं, तर ही तुमची जी परीक्षा आहे ती तुमची परीक्षा TCS घेणार आहे, बरोबर. सो TCS ना आतापर्यंत जेवढ्या काही परीक्षा घेतल्यात ना त्या सगळ्या परीक्षेतील MCQ यांचा अभ्यास जेवढा जास्त करसाल तेवढा तुमचा अभ्यासक्रम कव्हर होईल, तुम्हाला सांगतोय. तर माझ्याकडे प्रत्येक विषयाचे जवळपास किती हजार हजार MCQ आहेत, टेक्निकलचे सोडून, म्हणजेच गणित, मराठी, त्यानंतर इंग्रजी, GK GS चे. तर ज्यांना कुणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा. कोणत्याही विशेष विषयाचे जरी हवे असतील तरी मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर सगळ्यांना माहीत आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी शेअर करत असतो. माझा नंबर आहे 7620174396. आलं लक्षात? या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चला पाहूयात दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न सॉरी. काय म्हटलं की मानवी शरीरातील सर्वात लहान लांबीची पेशी कोणती? तर बघा सर्वात लहान असणारी पेशी कोणती आहे? तर पायनी नावाची जी पेशी आहे ना ती सर्वात लहान पेशी आपल्या शरीरात आहे. आणि सर्वात लांबच्या बाबतीत जर विचार केला ना, सर्वात लांब पेशी ही आहे, लक्षात असू द्या, चेतापेशी. त्यानंतर तंतु कणिकेच्या बाबतीत जर विचार केला तर हे काय आहे हो? हे आहे ऊर्जेचं स्रोत किंवा ऊर्जास्थान सुद्धा म्हणू शकता. हेच जे पेशींचं ऊर्जा स्रोत किंवा ऊर्जेचं स्थान. आता हे यकृत बद्दल आपण वर पाहिलं, सो स्किप करूयात. त्यानंतर वयस्कर मनुष्याच्या शरीरातील रक्तवाहिन्यांची निर्मिती कुठे होते? बघा प्रश्न कसे आहेत, अतिशय असे टॉप टॉप लेवलचे प्रश्न आपण आणतो, कारण का हे परीक्षेमध्ये ऑलमोस्ट 99% विचारण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण तशा पद्धतीचा अभ्यास या ठिकाणी करून घेत असतो. त्याचा फायदा घेण्यासाठी फक्त तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर या रक्तवाहिन्यांची निर्मिती कुठे होते हो? बोन मॅरो मध्ये. आलं लक्षात? त्यानंतर जे आरबीसीचं काय, आरबीसीचं विघटन कुठं होतं? प्लिहा, त्याच्यासोबत यकृत मध्ये सुद्धा होतं बरं, लक्षात असू द्या. त्यानंतर हृदय याच्याबद्दल माहिती काढा, रक्ताभिसरण वगैरे त्याच्या संदर्भात जे काही रिलेटेड आहे ते करा. त्यानंतर पुढे बघा काय म्हटलं की B8 किंवा जीवनसत्व B8 चं रासायनिक नाव काय आहे? बघा ब चे जवळपास ऑलमोस्ट एक 7 ते 8 प्रकार आहेत, तेवढं कन्फर्म नाहीये, बट तुम्ही सर्च करा, त्यावर तुम्हाला 100% तर म्हणू शकत नाही, बट 99% चान्सेस आहेत की ब जीवनसत्वाच्या उपप्रकारावर म्हणजेच त्यांच्या कमतरतेमुळे होणारे रोग किंवा त्यांचं रासायनिक नाव, कारण का खूप महत्वाचा तो प्रश्न किंवा उद्भवतो ती माहिती आहे. तर ब8 या जीवनसत्वाचं जे रासायनिक नाव आहे ना, ते नाव आहे कोणतं? पॅराडॉक्सिन. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि त्यानंतर जर पाहिलं कोणतं हो, हे बायोटीन. बायोटीनचं किंवा बायोटीन हे कोणत्या जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे? तर लक्षात असू द्या, बायोटीन जे आहे ते B7 याचं रासायनिक नाव आहे. रायबोफ्लेविन याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हे B2चं आहे, लक्षात असू द्या. आणि नियासिनच्या बाबतीत जर डिस्कस करायचं झालं तर हे B3चं आहे. त्यानंतर B1 जे आहे ते थायमिन आहे, लक्षात असू द्या.
आणि ब5 वगैरे पॅन्टोथेनिक ऍसिड वगैरे आहे, ते तुम्ही डिस्कस करा, शोधून काढा. त्यानंतर पुढे बघा, प्रोटॉनचा शोध कोणी लावला? तर प्रोटॉनचा जो शोध आहे ना, तो शोध लावण्याचं काम कोणी केलं? तर ते काम केलं रुदरफोर्ड यांनी, लक्षात असू द्या, किंवा ई रुदरफोर्ड हे जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. त्यानंतर अजून जर याच्यामध्ये ऍडिशनल इन्फॉर्मेशन ऍड करायची असेल तर रुदरफोर्डनं याचा शोध वगैरे कधी लावला? तर 1909 मध्ये. लिहून घ्या. हँडरायटिंग समजत आहे ना? थोडं मला एक वेळा सजेशन द्या, कारण का हे सगळं तुमच्यासाठी आहे. तुम्हाला जेवढं कम्फर्टेबल वाटेल तशा पद्धतीचं आपण या ठिकाणी कव्हर करत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यानंतर जेम्स चॅडविक यांनी काय शोध लावला? तर यांनी जे आहे ते 1932 मध्ये काय केलं, त्यांनी न्यूट्रॉनचा शोध लावला. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि त्यानंतर जे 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 थॉम्सन आहेत, आता उरलं कोणतं? आता प्रोटॉन झालं, न्यूट्रॉन झालं, तर यांनी कशाचा लावला असेल? इलेक्ट्रॉनचा. मी पर्याय तुम्हाला तशा पद्धतीचे देतोच, कारण का तुम्हाला त्याची माहिती असावी. तर यांनी काय 1897 मध्ये याचा शोध लावलेला आहे. आलं लक्षात? लिहून घ्या. त्यानंतर पावसाच्या पाण्याचा पीएच सामू. आता पीएच सामू बद्दल आपण खूप सारे लेक्चर पाहिलं, फक्त याचं उत्तर सांगतो. 5.6 पेक्षा जर कमी असेल तर आम्लवर्षा किंवा आम्लीय वर्षा या नावाने सुद्धा ओळखतात बरं, लक्षात असू द्या, आम्लीय वर्षा. थोडा आज नवीन नवीन असल्या कारणानं थोडा आपला हँडरायटिंग बद्दल थोडी इश्यू होऊ शकतो, बट तुम्हाला कळणं गरजेचं आहे. त्यानंतर कुपोषणामुळे होणारा जो रोग आहे तो कोणता आहे? क्वायशिओरकोर. त्यानंतर हे टीबी वगैरे याच्याबद्दल आपण माहिती ऍडिशनल काढलेली आहे, जे क्षयरोग आहे त्याला म्हणतात. ॲनिमिया हे कशा रक्ताच्या कमतरतेमुळे, जे थायमिन आहे ना B1, आता आपण वर पाहिलं ना, त्याच्यामुळे होतो. त्यानंतर प्लेग नावाचा जो आजार आहे तो कशामुळे होतो हे तुम्ही कमेंट करा. त्यानंतर गर्भवती महिलेला दररोज लोहाची किती प्रमाणात आवश्यकता असते हो? तर याचं जे उत्तर आहे ते 38 मिलीग्राम प्रति दिवस एवढा असतं. आणि गर्भवती महिला जी आहे ते जवळपास 100 दिवस 100 गोळ्या वगैरे त्या फॉलिक ऍसिडच्या वगैरे खात असते किंवा लोहाच्या वगैरे तिला दिल्या जातात. त्याची इन्फॉर्मेशन काढून घ्या थोडीफार. त्यानंतर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, याचं नक्की तुम्ही काय करा, कमेंट करा बरं याचं उत्तर, कारण का हे तुमच्यासाठीच आहे हो. तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि ज्यांना कुणाला नोट्स जे काही इन्क्वायरी वगैरे हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर वर आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि कसा होता आजचा लेक्चर याबद्दल थोडं अभिप्राय द्या.